या यज्ञामुळं संपूर्ण सोलापूरची भूमी ही या ठिकाणी पवित्र झालेली आहे. आम्ही कित्येक जन्म पुण्य केलेला आहे, म्हणून आम्हाला आज या ठिकाणी या सर्व महास्वामीजींच्या सानिध्यामध्ये या अतिरुद्र स्वाहाकारच्या पूजेचा मान मिळाला. त्यासाठी मी स्वतःला भाग्यवान आणि पुण्यवान समजतो. आम्ही बघत असतो की या ठिकाणी छोटे शिवपुत्र महास्वामीजी आहे, हे वेळोवेळी विविध धार्मिक कार्यक्रमाचं या ठिकाणी आयोजन करून जे हिंदू धर्माला एक समाजकार्य करणं अपेक्षित आहे, ते समाजकार्य या ठिकाणी देव, देश आणि धर्म यासाठी अखंडपणे करत आहेत. त्यांच्या पाठीमागं संपूर्ण हिंदू समाज.